चलो इंदापूर. चालत्या फिरत्या डान्स बारचं करायचं काय? चालत्या फिरत्या डान्स बारचं करायचं काय? गनिमी कावा युवा सेवा संघाचा.
अरे चालतं फिरता डान्स बारचं करायचं काय? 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 मी आपल्या पत्र मी सरकारलाही सांगतो आणि त्या गौतमी पाटील यांनाही सांगतो, जोपर्यंत तुम्ही त्या रिक्षा चालकाला तुमची नैतिक जबाबदारी स्वीकारून मदत करत नाही, तोपर्यंत महाराष्ट्रात आम्ही त्यांचा एकही शो होऊ देणार नाही. आमचं आपल्या माध्यमातून त्यांना सांगणं आहे की जोपर्यंत तुम्ही त्या रिक्षा चालकाला तुमची नैतिक जबाबदारी स्वीकारून तुम्ही त्यांना मदत करत नाही, महाराष्ट्रात तुमचा एकही शो होऊ देणार नाही. महाराष्ट्राला बिहार करणाऱ्या या गौतमी पाटील यांचा आमच्या गनिमी कावा संघटनेच्या वतीने जाहीर निषेध करत आहोत. तसंच महाराष्ट्र सरकारला, गृहमंत्र्यांना आणि दोन्ही मुख्यमंत्र्यांना आमचं सांगणं आहे की हा जो चालता फिरता डान्स बार आहे, चालता फिरता डान्स बार, मी पुन्हा पुन्हा त्याचा उल्लेख करतो, चालता फिरता जो डान्स बार आहे तो डान्स बार या महाराष्ट्र सरकारने त्वरित बंद करावा. कारण या चालत्या फिरत्या डान्स बार मुळे आमच्या ज्या खऱ्या लावणी करणाऱ्या कलाकार आहेत, ज्या हाडाच्या कलाकार आहेत,
चलो इंदापूर.
छत्रपती शिवाजी महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
छत्रपती महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुलेंचा, अण्णाभाऊ साठेंचा. जय जय भीम! जय शिवराय! जय शिवराय!
सर्वप्रथम मी आज आपल्या भारतात एक घटना घडली होती, त्याबद्दल मी एक निषेध व्यक्त करतो. आपल्या देशाचे सरन्यायाधीश यांच्यावरती जो गवई साहेबांवरती जो हल्ला झाला, त्याचा सर्वप्रथम गनिमी कावा संघटनेच्या वतीने निषेध व्यक्त करण्यात येत आहे. सामजी मरगळे म्हणून या व्यक्तीचा अपघात 30 तारखेला नवले ब्रिज इथं अपघात झाला असताना त्या व्यक्तीला कुठलीही मदत न करता त्याला मरणाच्या दारात सोडून 30 तारखेला ऍक्सिडेंट झाला आणि तो माणूस आयसीयू मध्ये होता. तो माणूस आयसीयू मध्ये असताना 1 तारखेला गौतमी पाटील यांचा अप्पर बिबवेवाडी येथील एका भाजपच्या नेत्याचा शो होतो. एक माणूस मरणाच्या दारात आहे, त्याचं कुटुंब उद्ध्वस्त झालेलं आहे, त्याचं कुटुंब पूर्ण दुःखात आहे आणि ही बाई इतकी निर्दयी कशी असू शकते की एक व्यक्ती तिच्या गाडीच्या अपघातामुळं मृत्यूच्या दारात आहे. म्हणजे हा माणुसकीला काळीमा फासणारी गोष्ट आहे की आज तुम्हाला महाराष्ट्रातल्या सगळे जनतेनी तुम्हाला डोक्यावरती घेतलं, ज्या प्रेक्षक वर्गाने डोक्यावरती घेतलं त्याच प्रेक्षक वर्गातला एक घटक तो आमचा रिक्षा चालक बांधवही आहे. आज त्या रिक्षा चालक बांधवाला यांच्या गाडीने ऍक्सिडेंट केल्यानंतर त्याला मदत करणे किंवा त्याची विचारपूस करणे, एक माणुसकी दाखवणे, तुम्ही एक समाजातले एक प्रसिद्ध सेलिब्रिटी म्हणून वावरता, म्हणजे तुमची नैतिक जबाबदारी होती की त्या व्यक्तीला मदत करणे किंवा त्याला विचारपूस करणे, त्यातलं तुम्ही कुठलीही गोष्ट न करता अत्यंत निर्लज्जपणे ज्या दिवशी ऍक्सिडेंट झाला त्याच्या दुसऱ्या दिवशी तुम्ही अप्पर बिबवेवाडी इथे एका भाजपचा नेता भीमराव साठे याच्या इथं तुम्ही डान्स शो करता.
व्यक्त करताय गनिमी कावा संघटनेतर्फे काय नेमकी तुमची मागणी?
आमची मागणी अशी आहे की ज्या गौतमी पाटीलला अख्ख्या महाराष्ट्राने डोक्यावरती घेतलं, प्रेक्षकांनी प्रेम दिलं, त्या गौतमी पाटीलची नैतिक जबाबदारी होती. ऍक्सिडेंट त्यांच्या गाडीने झालता, गाडीमध्ये ते होते हेही सगळेजण सांगतायत, परंतु आता ते नाही म्हणून पडतायत. ठीक आहे, तोही नसेल, गाडीमध्ये 2 ड्रायव्हर होते, त्यांनी ड्रायव्हर दुसराच कोणतरी हजर केलेला आहे. आज आमची एकच मागणी आहे की तुम्ही या महाराष्ट्राचे सेलिब्रिटी म्हणून फिरता तर तुमची नैतिक जबाबदारी आहे की तुम्ही त्या रिक्षा चालकाला तुमच्याकडनं मदत मिळाली पाहिजे होती, तुम्ही त्याला कुठलीही मदत न करता त्याची विचारपूसही साधी केलेली नाहीये आणि त्या माणसाची परिस्थिती इतकी म्हणजे तो आयसीयू मध्ये आहे. 30 तारखेला ऍक्सिडेंट झाला, 30 तारखेला ऍक्सिडेंट झाला असताना 1 तारखेला हीच बाई निर्लज्जपणे डान्स शो करते. तो माणूस मरणाच्या दारात आहे, त्याचं कुटुंब उद्ध्वस्त झाले, त्याचं कुटुंब अख्खा दुःखामध्ये आहे आणि हीच महिला नाही.
प्रयत्न केलाय का?
आम्ही त्यांच्या कुटुंबियाशी संपर्क साधला.
मग त्यांच्याशी आधी संपर्क साधल्यानंतर जर आंदोलन वगैरे किंवा बाकीचं काही केलं तर तुम्हाला मिळालं असं मदत असं वाटतंय का?
हे त्यांच्या कुटुंब मी त्यांच्या कुटुंबियांना विचारलं की तुम्हाला काही मदत मिळाली का? त्यांच्या कुटुंबियांनी, मुलींनी सांगितले आम्हाला कुठलीही मदत, साधी विचारपूसही केलेली नाहीये. विचारपूस जर तुम्हाला लोक एवढे, एक तर तुमचा आम्ही त्याला चालता फिरता डान्स बारच म्हणतो थोडक्यात, कारण त्या लावणी नाही आहेत, हा चालता फिरता डान्स बार आहे आणि सरकारने त्वरित हे बंद केलं पाहिजे. तुमच्या मार्फत आमचं त्यांना एकच सांगणं आहे, जोपर्यंत तुम्ही त्या रिक्षा चालकाला मदत करत नाही, आम्ही महाराष्ट्रात तुमचा एकही शो होऊ देणार नाही.
गौतमी पाटीलचा संध्याकाळी शो आहे इंदापुरात.
आम्ही इंदापूरला आजच तो संध्याकाळचा शो बंद पाडणार, तुमच्या मार्फतच सांगतो, आजच तो शो बंद पाडणार. एक कष्टकरी रिक्षा चालक त्यांच्यामुळे गंभीर जखमी झालेला आहे आणि तो त्यांचा प्रेक्षक वर्गातला एक घटक आहे आणि तुम्ही सेलिब्रिटी आहात, तुमची नैतिक जबाबदारी आहे की तुम्ही ती त्याला मदत करणे. तुमची प्रथम तुमचं हे होतं की तुम्ही त्यांची विचारपूस करायची होती, त्यांना हॉस्पिटलमध्ये काही त्यांना मदत करायची होती, पण ती कुठलीही काही न करता 30 तारखेला ऍक्सिडेंट होऊन तुम्ही 1 तारखेला अप्पर इथं भाजप नेता भीमराव साठेच्या इथं डान्स शो करता आणि तिथं तुम्ही दात खिजळत तो डान्स शो करता. तुमचा एक तर डान्स पूर्ण अश्लील आहे आणि हा अश्लील डान्स आम्ही इथं आपल्या ह्या नाट्यगृहाच्या बऱ्याचशा लावणी सम्राज्ञांची ही कंप्लेंट आहे की ह्यांच्या ह्या बार डान्समुळं खऱ्या लावणीला वाव मिळत नाही. थोडक्यात जी आपली महाराष्ट्राची खरी लावणी होती ती ह्या बार डान्समुळे लुप्त होत चाललेली आहे. तर तुमच्या हा
त्यांचे नातेवाईक आहेत, तुम्ही त्यांच्याशी संपर्क साधलाय का आणि तुम्हाला त्यांच्याकडनं काय उत्तर आले? मध्ये या.
नाही, त्यांच्याशी संपर्क आमचा झाला नाहीये आणि त्यांनी पण आपल्याला साधला नाही, त्यांनी पण आमच्याशी संपर्क साधला नाहीये.
आता तुमची काय मागणी आहे नेमकी?
तर माझं म्हणणं असं आहे ताई की आता त्या एवढ्या मोठ्या सेलिब्रिटी आहेत, जनतेने त्यांना डोक्यावर घेतलेलं आहे, जनता त्यांना खाली पण ओढू शकतो. एक ठीक आहे, ती त्या त्यावेळी अपघातामध्ये समजत नव्हती, पण एक गाडीची ओनर म्हणून तिने एक सहानुभूती म्हणून त्या मरगळे कुटुंबाची भेट घेतली पाहिजे होती की बाबा काय झालं कसं झालं. आता मी सकाळीच बातमी बघितली की DCP जे संभाजी कदम आहेत त्यांनी त्यांना क्लीन चिट दिली आहे. याचा अर्थ असा होतो का की उद्या कुणीही गाडी उडवली तर त्या मालकाला चौकीला यायची गरज नाही?
पोलिसांचं असं म्हणणं आहे की कायद्यानुसार तिला अटक करता येत नाही, तिच्यावर कोणतीही कारवाई करत नाही, कारण ती को पॅसेंजर आहे. तो ड्रायव्हर होता, त्याच्यावर कारवाई केली आहे, त्याच्यावर गुन्हा देखील दाखल केला.
हा मॅडम ठीक आहे, ड्रायव्हर होता, पण समजा तो गाडीचा ओनर म्हणून तरी ती येऊ शकते ना पुढे. मग आता कुठे असल्या कारणाने सीसीटीव्ही, आता समजा उद्या कुणाच्या गाड्या,
एक सेलिब्रिटी असल्या कारणाने आपण एक नैतिक जबाबदारी म्हणतो की बाबा आज हा प्रेक्षक वर्ग तुम्हाला डोक्यावर घेतोय.
आता समजा उद्या कुणाच्या गाडीनं उडवलं तर मालकाला चौकीला जायचं नाही, म्हणजे हे ते लागू होतं का?
पण तिने जे काही कागदपत्र मागितले होते पोलिसांनी, तिने पोलिसांना संपूर्ण सहकार्य केलंय आणि जे कागदपत्र पाहिजे होते ते सगळे पोलिसांकडे सुपूर्द केले आहे. जर एक्स्ट्रीम लेवलला जर चौकशी करायची गरज भासली तर पोलिसांना बोलवतील असं कायद्यानुसार म्हणतात.
हा, ठीक आहे, मग एक सहानुभूती म्हणून किंवा एक सेलिब्रिटी म्हणून तिचं कर्तव्य आहे का नाही? गाडीचे ओनर काय आहे, स्पष्ट झालेलं आहे.
सेलिब्रिटीसाठी वेगळा रूल आणि बाकीच्यांसाठी वेगळा रूल नसतो. म्हणूनच मी सांगतेय की तिने तिच्या सगळ्या संदर्भात तिने माहिती दिली आहे पोलिसांना, कागदपत्र सुपूर्द केले. परंतु तुमच्यावर असा आरोप होतोय की तुम्हाला त्यांच्याकडनं पैसे उकळायचे म्हणून हा सगळे प्रकार.
नाही नाही, पैसे उगायचे नाही मॅडम, आम्हाला पैसे पण देऊ नका. आमचं पैशाचं काही नाहीये. आमचं जे पेशंट आहे त्यांचं नुकसान भरपाई म्हणजे कारण ते कवर काम करू शकत नाही, काय त्यांचं घराचे हप्ते आहेत, मुलांचं शिक्षण आहे, त्यासाठी आम्ही हे करत आहोत. बाकी आमचं काय हे नाही पैशासाठी.
मुख्यमंत्री सहाय्यता निधी किंवा बाकीच्या योजना आहेत त्यासाठी तुम्ही अप्लाय केले त्यांच्या उपचारासाठी?
हा, अप्लाय केलेलं आहे आणि ते दवाखान्यात चालू आहे ते प्रोसिजर.
त्यांना बोलायचं होतं, त्यांचे मामा आहे.
ऍक्सिडेंट झाला, त्यामध्ये ते एक महाराष्ट्राच्या नृत्यांगना आहे. खऱ्या अर्थाने त्यांनी एक माणुसकीला काळीमा फासणारी घटना झाली. आज त्या जर सेलिब्रिटी आहेत, एक माणुसकी म्हणून त्यांनी विचारपूस करणं गरजेचं होतं किंवा त्यांनी हॉस्पिटलमध्ये यायला हवं होतं. अशी कुठलीही त्या पोचलेल्या नाही आहेत आणि एक गाडीच्या त्या स्वतः मालक आहेत. ड्रायव्हर ते सोपवून ज्या पद्धतीने तपास यंत्रणा आणि जे विलंब होतोय चुकीच्या पद्धतीने, आम्हाला असं वाटतंय एक कुटुंबात एक मोठी घटना घडली. आज तो माणूस जीवाशी खेळतोय, त्यांनी कमीत कमी विचारपूस करायला पाहिजे. ज्या व्यक्तीचं आज नुकसान झालेलं आहे त्याला व्यवस्थित चांगल्या पद्धतीने मदत मिळाली पाहिजे, त्याच्या मुलांचं शिक्षण झालं पाहिजे उद्या. आज तो जर एक रिक्षा ड्रायव्हर सकाळी पहाटे उठून जर आज कामधंद्यासाठी जर पहाटे 5 वाजता जातो, मग तुम्ही जर लाखो रुपये कमवता एक नृत्य करायला, मग त्या गरीब जीवाशी किती खेळणार तुम्ही? हाही आमचा प्रश्न आहे खऱ्या अर्थानं. त्यामुळे त्यांच्याकडनं आम्हाला अपेक्षित मदत ही मिळालीच पाहिजे आणि त्यांचं ते कर्तव्य समजलं पाहिजे त्यांनी.
अजून एक आमची.